प्रत्येक वर्षी आपण आंतरराष्ट्रीय अवयवदान निमित्त एक सप्ताह पाळतो. भारतामध्ये 3 ऑगस्ट हा दिवस आपण पाळतो अवयवदानानिमित्त. समाजाचं प्रबोधन व्हावं आणि त्यांना सगळी माहिती मिळावी अवयवदानाबद्दल. आणि यावर्षी 13 ऑगस्ट हा दिवस जागतिक अवयवदान दिन म्हणून पाळला जाणार आहे. त्या अनुषंगानं डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय तसेच कुंभारीचं अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व संशोधन केंद्र तसेच Solapur विद्यापीठ, अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ यांच्या तसेच Indian Family Planning Association of Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं हा अवयवदानाची रॅली, महारॅली म्हणून म्हणू शकतो आपण त्याला, आपण आयोजित करतो आहोत. ती येत्या बुधवारी म्हणजे 13 ऑगस्टला सकाळी 8 वाजता डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथून ती सुरू होईल. याच्यामध्ये विविध non medical colleges, medical college, Ayurvedic college, homeopathy college, NSSचे विद्यार्थी विद्यापीठाचे, तसेच NCC 9 Maharashtra battalion याचे विद्यार्थी हे त्याच्या नर्स तरी तसेच परिचर्या महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी या रॅलीमध्ये सहभागी होतील. अंदाजे 2000 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे आणि प्रत्येक वर्षीचा आमचा एक्सपिरियन्स पण तोच आहे. आणि यासाठी आपण माननीय Solapur चे पोलीस आयुक्त श्रीयुत एम राजकुमार यांना निमंत्रित केलं आहे. तसेच विविध उच्च पदस्थ अधिकारी, विद्यापीठाचे प्रो VC हे पण त्यासाठी त्या ठिकाणी येणार आहेत. आणि मी स्वतः आहे, अश्विनी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कुलकर्णी सर आहेत, डॉक्टर येळेगाव सर आहेत, येळेगावकर सर आहेत, डॉक्टर तेली सर आहेत. यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये छोटासा इंट्रोडक्शन करून आपण त्या रॅलीला हिरवा झेंडा दाखवणार आहोत. ती रॅली दरवर्षीप्रमाणे वैद्यकीय महाविद्यालयापासून चालू होऊन कोटफाडी चौक आणि शास्त्रीनगर, मौलाली चौक, सात रस्ता, चितळे हॉस्पिटल, नाना नानी पार्क इथून भगतसिंग मार्केटच्या पाठीमागे अश्विनी मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयाच्या प्रांगणामध्ये त्याचं विसर्जन होईल. तिथे सर्व विद्यार्थ्यांना ब्रेकफास्ट त्यांना आणि सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये <clears throat> बरीचशी आपण सर्वसामान्य लोकांसाठी, नागरिकांसाठी जी प्रबोधनात्मक भित्तिचित्रे आहेत, पोस्टर्स आहेत आणि काही आपण त्याच्यामध्ये पथनाट्य सादर करणार आहोत, ज्याच्या लोकांमध्ये अवयवदानाचं महत्त्व, त्याची गरज, नितांत गरज आणि त्याचं महत्त्व आणि त्याची किती गरज आहे समाजाला, याचा संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध.
Somani हुंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क: 9225179300.